प्रत्येक घरातील अन्नदेला माझा नमस्कार. आज आपण करणार आहोत झटपट होणार असा पनीर रोल. त्यासाठी आपण घेतला आहे सुहानाचा पनीर टिक्का मसाला. तो घेऊन आपण एक दुधामध्ये, थोड्याशा दुधामध्ये घट्ट पातळ असं प्रमाण पाहून आपण दुधामध्ये तो व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी सकाळच्या काही अशी अगदी झटपट होणारी आणि मुलांना आवडेल अशी आहे. आता हे प्रमाण अशा प्रमाणात आपण व्यवस्थित करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण पनीरचे पीसेस कट करून घातलेले आहेत. ते आता हे चमच्याने व्यवस्थित आपण ते घोळून घेणार आहे त्याच्यात, जेणेकरून सर्व पनीर पीसला तो मसाला व्यवस्थित कोट होईल असं. हे बघा, ह्या प्रमाणात मी असं व्यवस्थित त्याला चमच्याने घोळून घेतलं आहे. आता आपण एक कांदा कट करून घेणार आहोत. मुले आवडीने डब्बा संपवतील अशी काय रेसिपी करावी हा आपला रोजचा प्रश्न असतो. त्यासाठी ही खूप छान अशी एक रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. हे बघा, आता आपण हा कांदा व्यवस्थित सुट्टा करून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून आपण हे जे मिश्रण आहे ते टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे सर्व पीस आणि व्यवस्थित परतेपर्यंत तो मसालाही व्यवस्थित शिजला जातो. आपण आधी जे मिश्रण थोडंसं पातळ केलं होतं, आता हे आपण 2-3 मिनिट परत परतत असताना ते हलकंसं घट्ट होईल, जेणेकरून आपण ते पण रोलमध्ये घातल्यावर ते त्याचं असं वेगळं खाली असं पातळपणा सुटून रोल भिजट होणार नाही, असं आपण हलकंसं घट्ट करून घेणार आहे त्यांना. हे बघा, हे मिश्रण आपलं अगदी योग्य झालेलं आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता आपण एक चपाती घेऊन त्यावर आपण टोमॅटो सॉस आणि व्हेज मेयोनीज सॉस टाकून ते चमच्याने व्यवस्थित असा चपातीला आपण सगळ्या बाजूने स्प्रेड करून घेणार आहे. चपातीच्या किनारीपर्यंत हे आपण सर्व व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. त्यावर आता आपण पनीरची जी इन्स्टंट भाजी आपण तयार केली आहे ती टाकणार आहोत. ती आपण व्यवस्थित भरल्यानंतर त्यावर आपण कट केलेला कांदा घालणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार अजूनही भाज्या घालू शकतो, किसलेला गाजर किंवा ढोबळी मिरची घालू शकतो, पण मी घातलेला नाही. आपण टोमॅटो सॉस आधी वापरल्यामुळे आत्ता मी थोड्याच प्रमाणात वापरत आहे आणि मेयोनीज सॉस आपण परत एकदा आपण थोडासा लावणार आहोत. झालं. यानंतर आपण ह्या चपातीचा व्यवस्थित छान असा रोल करून घेणार आहोत. चला, आपला झटपट रोल तयार आहे. अजून एक मी रोल तयार करत आहे. हे बघा, हा खायलाही खूप टेस्टी लागतो, मस्त, खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करा. हा सकाळी घाईच्या वेळात तयार होईल अशी ही रेसिपी आहे आणि मुलांनाही आवडेल अशी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.